मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. दरम्यान प्रशासनाकडून लवकरच नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने 6554 शेतकऱ्यांचे 4906 हेक्टरवर उन्हाळी पिके नष्ट झाली. या नुकसान झालेल्या शेतीचे सर्वेक्षण करण्यात आले. त्यानुसार सरकारकडे 8,34,47,000 रुपयाचा मदत निधी मागवण्यात आला आहे. दरम्यान सरकारने निधी मंजूर केला असून लवकरच बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाणार आहे. मे महिन्यात राज्यात मुसळधार पाऊस आणि वादळ झाले. यात तीळ, भुईमुग, ज्वारी, मूग, कांदा, केळी, पपई, भाजीपाला इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नुकसान झालेल्या पिकांचे सर्वेक्षण करून त्वरित मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. यानंतर महसूल आणि कृषी विभागाने पिकांचे सर्वेक्षण केले. त्याचा अहवाल वरिष्ठ स्तरावर पाठविण्यात आला. त्या जिल्ह्यातील 6754 शेतकऱ्यांचे 33%हून अधिक पिकांचे नुकसान झाले. या नुकसानीत 4 हेक्टर जमिनीवरील पिकांचा समावेश आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीचा सर्वात जास्त तडाखा पांढरकवडा तालुक्याला बसलाय. येथे 1454 हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाले. त्यानंतर आर्णी 1 हेक्टर, उमरखेड 429, बाभुळगाव 543, दारव्हा 287 आणि कळंब तहसील 91 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. कृषी विभागाने विभागीय आयुक्तांमार्फत 7,34,47,000 रुपयाच्या मदत निधीचा प्रस्ताव सरकारकडे पाठविला आहे. सरकारने या मदत निधीला मान्यता दिली असून 5 दिवसांपूर्वीच रक्कम प्राप्त झाली.